गाड्या सोडायचं नियोजन करा. आणि जर तुम्ही स्वतः जरा काही घटना घडली, ते ऍक्सिडेंट घटना तुम्ही नसला तर कमीत कमी तुमच्याकडे पाच सहा कर्मचारी, मोठे अधिकारी लोक आहेत, तो साईटवर गेला पाहिजे का? ड्रायव्हर एक घटना झाली. ठीक आहे, ठीक
या वर या या या.
नाही, मला हे माझ्या डोक्यात आहे. तर पासबुक देता येईल का मला?
खरा काढायला असं आरसा फुटला म्हणून.
कुठे झालं? नाही नाही.
कचरा काढता देणार आहे इथलं.
सोलापूर महानगरपालिका परिवहन विभागाकडील कामगार कर्मचारी की जे वाहक आणि चालक जे कंत्राटीवर काम करत आहेत, या महापालिकेमध्ये परिवहनकडे असणाऱ्या सध्या 21 ते 22 गाड्याच रस्त्यावरती आहेत. असं असतानाही या परिवहनकडं काम करणारे कंत्राटी वाहन चालक, त्याचबरोबर या लोकांना कोणत्याही महिन्यात ठराविक वेळेला पगार केला जात नाही. एक दुसरी बाब अशी आहे की मे 2023 पासून या कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारातून प्रायव्हेट फंडाचे हप्ते कपात केलेले आहेत, परंतु प्रायव्हेट फंडाच्या कार्यालयात हे पैसे जमा झालेले नाहीत. 3, या कामगार कर्मचाऱ्यांना सातत्यानं काहीही झालं तर यांच्यावरती दबाव असतो. या कामगार कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार दिला पाहिजे. त्याचबरोबर 2 महिन्यापासूनचा थकीत राहिलेला पगार आहे नोव्हेंबरपासूनचा, तो मिळाला पाहिजे आणि यांच्या प्रायव्हेट फंडाची रक्कम त्यांच्या प्रायव्हेट फंडात जमा झाली पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही आत्ताच माननीय उपायुक्त मुलानी साहेब यांची भेट घेतली. गेली 2 दिवस झालं महानगरपालिकेमधील या गाड्या बंद आहेत. आज सोलापूर शहरातील जे नागरिक आहेत ते नागरिक एकदमच सुस्त आहेत. या नागरिकाच्या शोषिक वृत्तीचा गैरफायदा महापालिका घेत आहे. एवढंच नाही तर 2 दिवस झालं 12वीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा सुरू झालेल्या आहेत. अशा अवस्थेत 2 दिवस बस गाड्या बंद आहेत, याचं कुणालाही भान असू नये. हा एक संशोधनाचा भाग झालेला आहे. या कंत्राटी वाहन चालक आणि कंडक्टर, ड्रायव्हर कंडक्टर या लोकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये शनिवारपर्यंत पगार देण्याचं मुलानी साहेबांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर गेली 2 महिन्याचा पगार शनिवारी द्यायचं मान्य केलेलं आहे. शिवाय 1 मे 2023 पासूनचा प्रायव्हेट फंडाची रक्कम जी कपात केलेली आहे ही रक्कमसुद्धा शनिवारपर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा होईल अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एवढंच नाही तर ठराविक तारखेला दरमहा त्यांना पगार देण्याची सुद्धा हमी त्यांनी घेतलेली आहे. जर असं नाही झालं तर मग मात्र नाईलाजास्तव आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. याची दक्षता मुलानी साहेबांनी घ्यावी, त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा पद्धतीचं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. आजची चर्चा चांगली झाली. या चर्चेमुळं कालपासून ज्या बसगाड्या बंद आहेत त्या आता आम्ही ताबडतोबीनं सुरू करीत आहोत. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ देणार नाही, नागरिकांची गैरसोय आम्ही होऊ देणार नाही, एवढंच आजच्या प्रसंगी ठीक आहे.